जय श्रीराम मित्र, मी भूमकर, सुनील प्रभाकर भूमकर. रामायणामधली आणखीन एक छान गोष्ट, अगदी छोटी गोष्ट, गोष्ट छोटी डोंगरा एवढी त्याचा अर्थ असणारी एक गोष्ट मला आज लक्षात आली, ती आज तुम्हाला सांगावी या हेतूने तुमच्यासमोर येतोय. श्रीरामांनी वानराच्या मदतीने श्रीराम सेतू बांधायला घेतला आणि लंकेवर स्वारी करणार असं एकंदर ठरलेलं होतं. अर्धा अधिक पूल तो बांधूनही झाला आणि हा बांधलेल्या पुलाची वार्ता लंकेमध्ये पोहोचली आणि लंकेमध्ये पोहोचल्यावर अगोदरच हनुमंतरायांनी त्यांचं जे व्हिजिटिंग कार्ड दाखवलं होतं, त्यांनी जे लंकेची जाळपोळ केली होती ती पाहिल्यानंतर श्रीराम परत पूल बांधून लंकेवर स्वारी करायला येतात हे समजल्यावर लंकेतले सगळे लंकावासी भयभीत झाले आणि रावणाकडे आपली प्रार्थना घेऊन गेले. रावणाला म्हणाले, बा रावणा, तू काहीही कर, परंतु एका स्त्रीच्या हट्टापायी अख्ख्या लंकेला तू पणाला लावू नकोस. मेहरबानी कर, त्याची बायको त्याला परत पाठवून दे. परंतु राम, त्याला काहीतरी तू धडा शिकव किंवा तू माघार घे, काहीही कर, परंतु या रामाला परत आपल्या लंकेवर स्वारी करायला चान्स देऊ नकोस. आता काय करायचं? ज्या क्षणी आपली लंकावासी घाबरले त्या क्षणी आपला पराभव निश्चित झाला हे रावणाच्या लगेच लक्षात आलं. परंतु रावण मोठा हुशार होता. त्याने त्या लोकांना धीर देण्यासाठी त्यांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, राम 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 तुम्ही असलं काय घेऊन बसलात? 33 कोटी देवांना मी बंदिवान करून माझ्या बंदीशाळेत टाकलेलं आहे. त्या शनीला बघा, माझ्या पायाखाली सिंहासनाखाली त्याला दाबून ठेवलेलं आहे. हा कसला राम आणि कसला देव, यांची कसली महती आली? उद्या तुम्ही माझ्यासमोर लंकेच्या तीरावर चला, मी तुमच्यासोबत मी स्वतः दगड तरंगवून दाखवतो, काळजी करू नका. उद्या पहाटे पहाटे सगळेजण माझ्यावर निघा. झाले. दुसऱ्या दिवशी सारे लंकावासी लंकेच्या तीरावर जमा झाले आणि रावणाने हातात दगड घेतला. परंतु आता रावणाच्या हातून दगड तरणार नाही याची खात्री असलेली मंदोदरी त्याची विनवणी करत करत त्याच्या मागे आतमध्ये शिरली. रावण जवळजवळ छातीभर पाण्यामध्ये आतमध्ये गेला. मंदोदरी त्याला विनवणी करून सांगत होती की रावणा, असं काय करू नकोस, अरे एवढी मोठी तुझी मानहानी झालेली आहे, आता एका आणखीन छोटा दगड जर तुझ्या हातून जर तरला नाही, बुडला, तर उरलं सुरलं जे काय अभिमानाचं नाक आहे ते सुद्धा तुटून जाईल. तेव्हा कृपा कर, असल्या हट्टाला पेटू नकोस. अरे कुणाचाच दगड आजवर पाण्यामध्ये तरंगला नाही, तुझा कसा तरंगेल? परंतु रावण मोठा हट्टी होता. तो म्हणाला, तू लांब उभी राहा, मला 5 मिनिटं इथे उभं राहू दे, हा दगड मी आत्ता तरवून दाखवतो. त्या मंदोदरीला सोडून रावण आतमध्ये जवळजवळ छातीभर पाण्यामध्ये आतमध्ये गेला. एक 5 मिनिटं त्यांनी मौन व्रत धारण केलं.
आणि तो दगड पाण्यामध्ये सोडला. आणि काय आश्चर्य, रावणाने समुद्रामध्ये सोडलेला दगड पाण्यामध्ये तरंगला. सगळ्या लंकावासियांनी रावणाचा जय जयकार केला आणि रावणाला अर्थातच जे त्याला युद्धामध्ये हवं होतं, आपल्या लंकावासियांचा विश्वास, तो त्याला प्राप्त झाला. सगळेजण आपापल्या घरी गेले. रावण सुद्धा आपल्या महालात आला. परंतु इकडे मंदोदरी मात्र बेचैन होती. तिला राहून राहून वाटत होतं की रावणाने काहीतरी जादू केली असावी, असा दगड तरणार नाही. ती खूप रावणाच्या मागे लागली आणि त्यानंतर रावणाने शेवटी सांगितलं की काळजी करू नकोस, मी जे 5 मिनिटं मौन झालो होतो त्यावेळी त्या दगडाला मी रामाच्या नावाची शपथ घातली. त्याला सांगितलं, तू जर बुडालास तर तुला रामाची शपथ आहे. मित्रांनो, ही गोष्ट इथे संपत नाही, पुढे गोष्ट चालू होते. आता रावणाने जेव्हा हा दगड तरंगवला, ही गोष्ट अर्थातच जेव्हा श्रीरामांना कळली, अर्थातच त्यांच्याही मनामध्ये चलबिचल झाली की रावणाच्या नावाचा दगड कसा काय तरला. परंतु रावणाने श्रीरामाची शपथ घातली होती हे काय त्यांना माहिती नव्हतं. आता काय करायचं? वानर दगड तरंगतायत, खारुताई आपल्या पद्धतीने मदतीचा वाटा उचलते आणि मी इथे एकटा बसून काय करतोय, असं म्हणत संध्याकाळी एकदा कुणीही नसताना श्रीरामांनी तो एक दगड उचलला आणि कुतूहलाने तो पाण्यामध्ये सोडून दिला. आणि काय आश्चर्य, जे वानर टाकत होते तो दगड तरंगत होता, खारुताई जो दगड टाकत होती तो तरंगत होता, प्रत्यक्ष खलनायक रावण त्याच्या हातून जो दगड टाकला गेला तो तरंगला होता, परंतु भगवान श्रीरामांनी टाकलेला दगड पाण्यामध्ये बुडला. आता काय करायचं? श्रीराम थोडेसे कावरे बावरे झाले, थोड्याने मनाने लज्जितही झाले. इकडे तिकडे बघितलं तर भगवान हनुमंतराय मागे हसत हसत उभे होते आणि हनुमंतरायांना बघितल्यावर मात्र श्रीराम थोडे मनात सपापले. परंतु हनुमंतराय मनामध्ये हसत होते आणि श्रीरामांना सांगितलं त्यांनी, अरे श्रीरामा, तू दगड सोडलास रे, तू त्याच्यावर राम लिहायला पाहिजे होतस. हा थोडासा तुला अहंकार झाला आणि तुझ्या नावाचा दगड बुडाला नाही. तू तो दगड सोडलास आणि श्रीराम त्या दगडाला धरून ठेवतात. हा 5 मिनिटं गर्व रावणाने सोडला तर त्याच्या नावाचा दगड तरला आणि भगवान श्रीरामांनी तो दगड सोडला. असे हे दगडरूपी आपण श्रीरामांची साथ तोडल्यावर बुडणारच आहोत. जय श्रीराम.